Welcome to my channel. तर नमस्कार, कशा सर्वजण? तर मी आहे हाऊसवाईफ माधुरी. माझ्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहे शेवभाजी. तर चला सुरू करूया. तर मी घेतलेला आहे कोथिंबीर, आलं, लसूण, खडा मसाला आणि कढीपत्ता आणि कांदा एक चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता असा उभा कापून घेतलेला आहे आणि घेतलेली आहे एक वाटी शेव. तर चला आपण रेसिपीला सुरू करूया. खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये. तर मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी कांदा आता ॲड करणार आहे आणि कांदा आपल्याला लाल भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर असं लांबका घेतला ना कांदा तर जास्त करपल्या जात नाही, त्यासाठी मोठा मोठा कांदा कापून या प्रकारे असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कांद्याला पाणी सुटण्यासाठी मी मीठ पण टाकणार आहे त्याच्यावर, जेणेकरून का मीठ टाकलं ना कांदा आपला लवकर भाजला जातो, म्हणजे त्याला कलर येतो तांबडा. तर मी असंच त्याला मिक्स करत राहणार आहे जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत कंटिन्यू त्याला असं मिक्स करत राहणार आहे, जेणेकरून आपला कांदा करपणार नाही आणि छान अशी टेस्ट येईल त्या कांद्याला. तर मी लसूण आणि आलं ह्याच्यामध्ये तेलामध्येच ॲड करून घेणार आहे. तर हे सर्व आपल्याला मिश्रण आहे ना जे आपण तळून घेणार आहे ते मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. त्यासाठी याला छान असं लाल होऊन द्यायचं आणि नंतरच रेसिपी करायची आहे आपल्याला. तर तोपर्यंत बाकीच्या गोष्टी आपण करून घेऊ. कांदा तोपर्यंत भाजत आहे. तर कांदा लालसर होत आला की टोमॅटो ॲड करायचा त्याच्यामध्ये. तुम्ही पाहू शकता टोमॅटो आपला एकदम लाल लाल टोमॅटो आहे, मस्त दिसतं. शरीरासाठी पण चांगला असतो टोमॅटो खाल्लेला. त्याच्यातल्या बिया काढायच्या आणि टोमॅटो यूज करायचं, नाहीतर मग मूतखड्याला त्रास होतो टोमॅटोच्या बियांनी. तर चला आता आपला टोमॅटो पण लाल झाला ना तर मग याच्यामध्ये मिरची टाकून घेऊ आपण. दोनच मिरची टाकायचे कारण मसाले पण टाकायचे आहेत आपल्याला. मिरची ही सर्व मिक्स करून घ्यायचं, त्याला थोडंसं लाल होऊन द्यायचं. कंटिन्यू असं मिक्स करत राहावा किंवा कमी गॅस ठेवल्यानंतर करपणार पण नाही आहे ते. जसं मिक्स करून घेतल्यानंतर हा तीळ टाकायचे आहेत आपल्याला पांढरे. एक चम्मच तीळ घेतलं तरी चालेल किंवा खोबरं घेतलं तरी चालेल, वाळलं खोबरं घेतलं तरी चालेल, पण मी इथे तीळ घेतलेलं आहे. मी जास्त प्रमाणात भाज्यांमध्ये तिळाचाच वापर करते. तर आपलं खोबरं असतं ना तर मी ते माझे मसाले आहेत ना त्याच्यामध्ये खोबरं मी वाटून घेतलेलं असतं, त्यासाठी मी खोबरं ॲड करत नाही, तीळच घेत असते. तर तुम्ही पाहू शकता हे सर्व झालेलं आहे. मिक्सरमधनं काढायचं आणि त्याच कढईमध्ये आणखीन तेल वतायचं आणि फोडणीची तयारी करायची लगेच. तर तेल थोडं गरम झाले की जिरी मोहरी खडा मसाल्याची फोडणी द्यायची, तुम्ही पाहू शकता. आणि कढीपत्त्याची तडतड अशी फोडणी द्यायची आणि त्याच्यानंतर मसाले ॲड करायचे. तर मी हा माझा घरगुती मसाला टाकलेला आहे, मी घरीच बनवते तो मसाला. त्याच्यानंतर हळद ॲड केलेली आहे आणि आपला लाल मसाला तरीसाठी. बाहेरचे मसाले मी ॲड करत नाही कारण ते शरीरासाठी चांगले नसतात, खूप ॲसिडिटी होती बाहेरच्या मसाल्यांनी.
जेणेकरून घरच्या घरीच मसाले मी तयार करते. तर हे आपलं वाटण होतं ना ते आता त्या मसाल्यांमध्ये टाकून घ्यायचं आणि छान अशी फोडणी द्यायची. तर तुम्ही पाहू शकता फोडणी आपली मस्त बसलेली आहे आणि त्याला असं गरगर गरगर करून फिरून फिर घ्यायचं आणि गॅस कमी ठेवायचा जेणेकरून करपणार नाही. तर तुम्ही पाहू शकता एवढा छान मसाला तयार झाला आहे ना, तर तरी एकदम छान येणार आहे याला आणि भन्नाट अशी टेस्ट पण होती शेवभाजीची. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की एकदा करून बघा. सगळ्यांची पद्धत वेगळी असते पण माझ्या पद्धतीने करून बघा तर तुम्ही ना सारखं सारखं शेवभाजीच कराल, कारण कधी कधी भाजीला नसतं आपल्याकडे काही विचार येतो, मग शेव घेतली एक वाटी शेव तर आपल्या घरात नेहमीच असते, पटकन अशी भाजी बनवून पटकन होऊन जाते, टाईम नाही लागत. तर मी जे ताटामध्ये वाटण करून घेतलेलं होतं ना त्याच्यातच पाणी मी मिक्स करून घेतलेलं आहे, जे आपलं म मटेरियल राहिलं होतं ते, आणि तेच याच्यामध्ये टाकलं आहे. याला थोडीशी उकळी येऊन द्यायची आणि नंतरच आणखीन पाणी ॲड करायचं. लगेच पाणी ॲड करायचं नाही, लगेच चव जाते. तर बघा तुम्ही पाहू शकता उकळी आली, मी त्याच्यामध्ये आता एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. जेवढं आपल्याला भाजी लागणार आहे तेवढं मी पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. तर भाजीला तुम्ही पाहू शकता किती छान तरी आलेली आहे आणि वास पण एकदम सुंदर असा घरामध्ये सुटलेला आहे रेसिपीचा. तर तुम्ही पाहू शकता तरी पण मस्त आलेली आहे. घरचा मसाला असला ना तर तरी छान येते, बाहेरचे मसाले यूज करण्याची गरजच पडत नाही. तर याला छान उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर उकळी आल्यानंतर ह्याला छान मसाला आपला शिजून द्यायचा. शेव लगेच टाकायची नाही, घाई करायची नाही. आपली चटणी याच्यामध्ये टाकलेली असते ना ती छान शिजून द्यायची आणि नंतरच आपल्याला शेव मिक्स करायची, नाही तर पूर्ण गाळ होऊन जातो. तर तुम्ही पाहू शकता मी एक दहा मिनटं हा रस्सा भाजी आहे ना तर ह्याला छान शिजून दिलेली आहे. त्याच्यानंतरच मी शेव ॲड करणार आहे याच्यामध्ये. तर छान आपली उकळी फुटली आणि मसाला पण शिजलेला आहे. चवीनुसार मी मीठ कांद्यामध्येच टाकलं होतं आणि शेवमध्ये पण मीठ असतं. तर तुम्ही पाहू शकता तरी किती छान आली. तर मी याच्यामध्ये आता शेव ॲड करते. गॅस पूर्ण कमी करायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही. शेव टाकली, कोथिंबीर टाकली की लगे आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे, नाहीतर शेवचा पूर्ण गाळ होतो. तर तुम्ही पाहू शकता आपली रेसिपी एकदम खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि असे भन्नाट रेसिपी बघण्यासाठी हाऊसवाईफ माधुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता खूप छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. लहान मुलांना तर खूप आवडते अशी भाजी, आवडीने खातात. तर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनची घंटी दाबल्यानंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ माझे येत राहतील. तर धन्यवाद, thank you video पाहिल्याबद्दल. तर आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.